लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा. कोपरगाव नगरपालिकेचं करायचं काय?
कोपरगाव शहराच्या हृदयस्थानी असलेले साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे खुले नाट्यगृह, जे एकेकाळी कोपरगावच्या सांस्कृतिक ओळखीचे प्रतीक होते, आज मात्र नाट्यगृहाची दुरवस्था झाली आहे. मंचावर आणि नाट्यगृहाच्या संपूर्ण परिसरात गवत उगवलेले, रंगमंचावर अबोलता पसरलेला अंधार. हे दृश्य पाहून कोणत्याही रंगकर्मीचे, नागरिकाचे हृदय हेलावून जाईल. आज साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त युवा नेते विवेक कोल्हे यांनी या नाट्यगृहाला अचानक भेट दिली. तिथे अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला विवेक कोल्हे व त्यांच्या कार्यकर्त्यांनी आणि समाज बांधवांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. विवेक कोल्हे यांनी संपूर्ण परिसराची पाहणी केल्यानंतर संतप्त प्रतिक्रिया देत आमदार आशुतोष काळे यांच्यावर खरमरीत टीका केली. कोटीच्या निविदा निघाल्या, भूमिपूजनांचे देखावे झाले, पण एकही खडा या ठिकाणी पडला नाही. अण्णाभाऊंच्या नावाचा केवळ उपयोग करून घेतला जातो, परंतु त्यांच्या स्मृतींना न्याय दिला जात नाही, असा घणाघात कोल्हेंनी केला आहे.
आज लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती संबंध जगभरात अतिशय उत्साहामध्ये त्या ठिकाणी साजरी होत आहे. आपल्या तालुक्यात देखील वेगवेगळे सामाजिक उपक्रम घेऊन अन्नदान असतील, सुजलजी चंदनशिव रक्तदान शिबिर असतील, फकीरा चंदनशिवचं अन्नदान असतील, संदीप निर्भवने असतील, किंबहुना सगळेच उपस्थित असलेले या सगळ्याच समाज बांधवांनी चांगल्या पद्धतीने सामाजिक उपक्रम घेऊन ही जयंती साजरी करत आहे. परंतु अतिशय खेदाची बाब आहे की ह्या आपल्या कोपरगाव नगर परिषदेमध्ये जे काय अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये नावलौकिक असलेलं हे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे खुलं नाट्यगृह आहे, त्याची अतिशय दयनीय अवस्था ही आज या ठिकाणी झालेली आहे. आणि म्हणून लोकप्रतिनिधींनी मागच्या आठवड्यात आवाहन केलं होतं की कामं चांगल्या दर्जाचे व्हावे याकरता नागरिकांची देखील जबाबदारी आहे. त्या आव्हानाला आम्ही प्रतिसाद म्हणून नागरिक म्हणून खरं तर आज या ठिकाणी आलेलो आहे. पण आज इथली दुर्दशा बघता अतिशय वाईट वाटतं की ज्या खुल्या नाट्यगृहामध्ये अशोक सराफ असतील, लक्ष्मीकांत बेर्डे असतील, दादा कोंडके असतील यांनी हे गाजवलं. कोपरगावची नाटक संस्कृती टिकून ठेवणारे अनेक कलाकार या ठिकाणी कार्यरत होते आणि दुर्दैवाने त्याची आज अशी अवस्था आहे.
माजी आमदार कोल्हेताई यांच्या काळामध्ये इरिगेशनच्या जागेवर बंदिस्त नाट्यगृह आठ कोटी रुपये आपण त्या ठिकाणी मंजूर करून आणले. त्याचे दोन कोटी रुपये वर्ग झाले होते, परंतु ते दोन कोटी रुपये इतरत्र वळून एक मोठं पाप या ठिकाणी लोकप्रतिनिधींनी त्यावेळेस केलेलं आहे. दुसऱ्या कामांसाठी ते निधी वळवला गेला. त्याच्यानंतर अनेक आंदोलनं ह्या काम होण्याकरता झाले. या ठिकाणी असलेल्या फरच्या काढून नेल्या आणि त्यामुळे या ठिकाणी सर्व झाडं झुडपं आता वाढलेले आहे. म्हणजे आहे ते नाट्यगृह बंद पाडण्यात आलं ह्या आशेने, या आश्वासनाने की आम्ही नव्याने हे काम करतो आहे. त्या विरोधात या ठिकाणी फकीरा चंदनशिव आणि त्यांचे सहकारी माझ्यामध्ये कित्येक दिवस त्या ठिकाणी उपोषणात बसले होते. दोन हजार तेवीस साली वारंवार शरद त्रिभुवन असतील त्यांनी देखील हा विषय मांडला, विनोद भाऊ असतील, राजाभाऊ, सर्व समाज बांधवांनी हा विषय लावून धरला, परंतु त्या विषयाला कुठलाही वाचा प्रशासनाने फोडला नाही. आमदार महोदयांनी त्या उपोषणाला भेट देऊन या आम्ही तातडीने काम चालू करू म्हणून सांगितलं. भूमिपूजन झालं, एक कोटी रुपये निधी मंजूर झाला, परंतु याला होऊन दीड दोन वर्षे होऊन गेले, एक रुपयाची खडी देखील या ठिकाणी पडलेली नाही. आणि दुर्दैवाने जेव्हा आम्ही माहिती घेतली त्यावेळेस ते सदरील कॉन्ट्रॅक्ट कुठल्या तरी त्यांच्या स्वयंसहाय्यकाच्या बगलबच्चांना दिले गेले अशी आम्हाला माहिती मिळाली. आणि स्वतः आमदार महोदयांनी वर्ष दोन वर्षापूर्वी नारळ फोडून देखील जर एक खडा देखील इथं पडलेला नाही आहे, आम्ही निषेध करतो. खरं तर अनेक गोरगरिबांचे लग्न या ठिकाणी होत होते, अनेक सांस्कृतिक कार्यक्रम, नगरपालिकेच्या शाळांचा गॅदरिंग या ठिकाणी व्हायचा एक मोठा वारसा या खुल्या नाट्यगृहाला होता. बंदिस्त नाट्यगृहाचे देखील पैसे वळवले, खुल्या नाट्यगृहाचं देखील भूमिपूजन करूनही दोन वर्षात काम चालू केलं नाही. मी या निमित्ताने आमदारांनी जे काही आवाहन केलं होतं की तुम्ही नागरिकांची देखील जबाबदारी आहे, म्हणून एक जबाबदार नागरिक म्हणून आज इथं भेट द्यायला आलो की ज्या लोकप्रतिनिधींनी आमदार आशुतोष काळेंनी इथं भूमिपूजन करून दोन वर्ष झालेले आहे आणि अद्याप एक खडाही पडलेला नाहीये, अशा महामानवाच्या या महान कार्याला दुर्लक्षित करून एक प्रकारे त्यांचा अवमान हे लोकप्रतिनिधी करताय आणि त्यांनी जाहीर माफी या जनतेची समस्त समाज बांधवांची मागावी अशी मी या निमित्ताने मागणी करतो, विनंती करतो.
एकेकाळी या नाट्यगृहात संस्कृती संवर्धनाचे अनेक कार्यक्रम, लोककलांचे महोत्सव, विद्यार्थ्यांचे एकांकिका स्पर्धा तसेच सामाजिक जनजागृतीचे मंच उभे राहत होते. अनेक दिग्गज कलाकारांनी या मंचावर आपल्या कलेचे सादरीकरण केलेले आहे. हे ठिकाण म्हणजे फक्त इमारत नव्हे, तर कोपरगावच्या संस्कृतीचे जिवंत केंद्र होते. आज त्याची अशी अवस्था फक्त लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाचे अधिकारी यांच्या दुर्लक्षामुळे झाली असल्याचे आरोप समाजबांधवांनी केले.
आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचवी जयंतीनिमित्त मी प्रथमतः समस्त कोपरगावकरांना खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. तसंच या आज या ठिकाणी खुले नाट्यगृहाची जी काही दुरावस्था आहे, म्हणजे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे खुले नाट्यगृह अर्थात दोन दोन ते तीन वर्षापूर्वी सन्माननीय कोपरगावच्या पहिल्या प्रथम महिला आमदार स्नेहलताताई यांनी जो निधी आणला होता त्या निधीच्या अनुषंगाने खरं तर हे बंदिस्त नाट्यगृह म्हणजे वातानुकूलित आणि अद्ययावत खुले नाट्यगृह नाट्यगृह व्हायला हवं होतं. परंतु आज रोजी तुम्ही सर्व पत्रकार व आमचे सर्व समाज बांधव आणि इतर सर्व आपले आजी माजी नगरसेवक या ठिकाणी आहेत, तर अतिशय दुर्धर अवस्था आहे या ठिकाणची. मी भैयासाहेबांना सांगितलं की सर्वात शेवटचं नाटक सर्वात शेवटचं नाटक ऑल the best नाटक या ठिकाणी झालं, जे नगर परिषदेच्या वतीने आम्ही माझी पत्नी सुरेखा विनोद राक्षे या नगराध्यक्ष असताना झालं. सन्मान्य बिपिन दादा व मान्य कोल्हे साहेब या ठिकाणी येऊन त्या नाटकाचा त्यांनी आनंद घेतला आणि त्या ठिकाणी माना नावा नामांकित कलाकार आदिनाथ कोठारे, मयुरेश पेम, वैभव तत्वादी आणि मनवा नाईक यांचं ते नाटक होतं. परंतु या नाटकाला भरभरून प्रतिसाद त्यावेळेस मिळाला होता, मला चांगलं आठवतं. आणि त्यावेळी अशा पद्धतीने साहेबांनीच आवाज उठवला आणि दादा पण म्हटले की हे नाट हे जे बंदी खुले नाट्यगृह हे बंदिस्त व्हायला हवं आणि तिथूनच खरेदी चळवळ चालू झाली आणि पैसे आणणं, निधी आणणं, फॉलोअप घेणं हे चाललं. अनेक फलकीरा चंदनशिव, शरद त्रिभुवन, रवी शेलार, संदीप निर्मळ निर्मणे आणि जाधवपासून तर आमचे राजाभाऊ सर्वांनी या ठिकाणी आंदोलन केली. परंतु सध्याचे म्हणजे विद्यमान आमदार साहेब यांनी मला एक खेद करावा म्हणजे खेद वाटतो की यांनी या ठिकाणी येऊन नक्कीच या ठिकाणी त्यांनी जसं आता आवाहन केलं व भैया साहेबांनी पण म्हटलं की लोकांच्या काही समस्या असतील आणि जर काम जर दर्जेदार होत नसेल तर त्यांनी तिथं लक्ष घालून ते काम केलं पाहिजे. परंतु ज्या कामाचं भूमिपूजन केलं, ज्या कामाचं तुम्ही कुदळ मारले, आता ह्या कामाला त्या त्या ठिकाणी फरच्या काढून गेल्या नेल्यानंतर इतक्या वेगळ्या आणि विचित्र पद्धतीचे किडे बघा किती उडत आहे आणि आज इतकी दुर्धर अवस्था करून टाकली. तीन वर्षानंतर दोन अगदी या ठिकाणी ते आमच्या या नाट्यगृहाला न्याय तर नाही मिळाला, कोपरगाव शहराच्या वैभवात भर तर नाही पडली, परंतु आणि अतिशय दुर्धर करून सोडले. आणि मुख्याधिकाऱ्यांना परत मी आवाहन करतो त्यांनी येऊन नाट्यगृह बघावं आणि आमदार साहेब तुम्ही देखील बघावं आणि तुमच्या साडेतीन हजार कोटीच्या त्या हिशोबात हा हिशोब तुम्ही आम्हाला मांडावा, दाखवा आणि तो दिसल तर आम्ही तुमची धन्यता मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज अण्णाभाऊ साठेंच्या स्मृती जागवल्या जात असताना त्यांच्या नावाने असलेले हे नाट्यगृह मात्र भंगलेल्या आशांचा नाट्यमंच बनून उभा आहे. आता फक्त आश्वासन नव्हे तर ठोस कृती हवी. कोपरगाव शहरात खुले नाट्यगृहाच्या जागी नवीन नाट्यगृह कधी उभे राहणार आणि कोण जबाबदारी स्वीकारणार, असा प्रश्न स्थानिक नागरिक, कलाकार, विद्यार्थी आणि नागरिकांपुढे उभा आहे. प्रतिनिधी Mobin Khan, my news, Kopargaon.